धाराशिवचे सीईओ मैनक घोष वैयक्तिक दुःख झुगारून जनतेसाठी कर्तव्यनिष्ठ सेवेत तत्पर. प्रामाणिकपणा, समर्पण आणि जनसेवा हे जर कुणी प्रत्यक्षात दाखवून दिले असतील तर ते धाराशिवचे सीईओ मैनक घोष आहेत. काल त्यांच्या पिताश्रीचे दुःखद निधन झाले. या अपार वैयक्तिक दुःखानंतरही त्यांनी कर्तव्यनिष्ठेचा आणि जनसेवेचा अद्वितीय आदर्श उभा केला. मिळालेल्या माहितीनुसार मैनक घोष यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार सोलापूर येथील विद्युत दाहिनी स्मशानभूमीत दुपारी 12:30 वाजता पार पडले. तरी देखील दुसऱ्याच दिवशी त्यांनी आपले कर्तव्य, पहिले कर्तव्य सामान्य जनतेची सेवा हे लक्षात ठेवले. वडगाव येथील पाझर तलाव भरून फुटण्याचा धोका निर्माण झाला होता. परिणामी आसपासच्या गावातील लोकांचे जीवन आणि धनधान्य धोक्यात येण्याची शक्यता होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मैनक घोष यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना देत जेसीबी उपलब्ध करून सांडव्याची दुरुस्ती तातडीने सुरू केली. यामुळे संभाव्य मोठे संकट टळले. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी भावनिक शब्दात सांगितले की ते म्हणाले, आपले पहिले कर्तव्य म्हणजे लोकसेवा. माझे दुःख माझ्या मनात आहे, पण जनतेचे जीवन सुरक्षित ठेवणे हेच माझे परम कर्तव्य आहे. ही घटना केवळ जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे. कुटुंबातील अंत्यविधीचे कार्यक्रम बाजूला ठेवून सार्वजनिक जबाबदारीसाठी उभे राहणारे अधिकारी दुर्मिळच असतात. अशा कार्यकर्तृत्वाला धाराशिव जिल्हा त्रिवार वंदन करत आहे. मैनक घोष यांचे पिताश्री खरोखरच भाग्यवान आहेत की ज्यांनी देशाला असा सुपुत्र दिला. आई तुळजाभवानी त्यांना दुःख पेलण्याची ताकद देवो आणि त्यांच्या कार्यास आणखी बळ देवो, हीच सर्व ग्रामस्थांची प्रार्थना आहे. AR news Marathi, Dharashiv.